नमस्कार, मी अक्षता पवार. News Marathi 24x7 मध्ये आपलं स्वागत. मंडळी, आतापर्यंत बॉलिवूडमध्ये अगणित आयटम सॉन्ग बनली आहेत, ज्यावर अभिनेत्री आपल्या धमाकेदार डान्सने प्रेक्षकांना वेड लावतात. नोरा फतेही, राखी सावंत, मलायका अरोरा आणि सनी लिओनी यांची नावं या यादीत सर्वात वर आहेत. या अभिनेत्री चित्रपटातील गाण्यांसाठी खूप पैसे घेतात, पण साऊथमधील दोन अभिनेत्रींनी सर्व रेकॉर्ड तोडलेत. मी बोलतीये दक्षिणेतील टॉप अभिनेत्रीपैकी एक असणारी समंथा रुथ प्रभू.
ఊ అంటావా అమ్మావా, ఊ అంటావా అమ్మావా.
समंथा वर्षानुवर्ष अभिनय करत आहे, पण तिनं पहिल्या भागात अवघ्या 4 मिनिटात पुष्पामध्ये धमाका केला. पुष्पा the rise या चित्रपटातील ऊ अंटवा या गाण्यातील तिच्या नृत्यानं सर्व रेकॉर्ड तोडले. हे गाणं जितकं लोकांना आवडलं तितकंच चाहते समंथाच्या डान्स मूव्सने प्रभावित झाले. पुष्पाचा पहिला भाग हिंदीसह 5 भाषांमध्ये प्रदर्शित झाला. समंथा आणि अल्लू अर्जुनच्या धमाकेदार केमिस्ट्रीनं चाहत्यांची मनं जिंकली. समंथा रुथ प्रभूनं या गाण्यासाठी तब्बल 5 कोटी घेतले, जे आतापर्यंत कोणत्याही अभिनेत्रीने आयटम सॉन्गसाठी घेतलेले नाहीत. तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की समंथा पूर्वी कोणत्याही अभिनेत्रीनी आयटम सॉन्गसाठी एवढी मोठी रक्कम घेतली नव्हती. मलायका अरोरा तिच्या एका गाण्यासाठी 50 लाख ते 1 कोटी रुपये घेते असा दावा केला जातो. तमन्ना भाटिया, पूजा हेगडे आणि जान्हवी कपूर यांनाही इतकी फी मिळाली नाही. मात्र समंथा पुष्पा 2च्या आयटम सॉन्गमध्ये दिसत नाही. तिची जागा श्रीलीलाने घेतली आहे, पण चाहत्यांना श्रीलीलाचे गाणे आवडलेले नाही. समंथाच्या तुलनेत सर्वजण श्रीलीला या अभिनेत्रीला फिके म्हणत आहेत. आयटम सॉन्गसाठी सर्वात जास्त पैसे मोजणाऱ्या यादीत दुसऱ्या क्रमांकावर आहे ती म्हणजे तमन्ना भाटिया. स्त्री 2 चित्रपटात आज की रात या आयटम सॉन्गवर तमन्ना भाटियानं धुमाकूळ घातलाय. या गाण्यात तमन्ना भाटियानं जबरदस्त डान्स केलाय. तिनं या गाण्यासाठी 1 कोटी मानधन घेतलंय. या गाण्यात तमन्ना भाटियानं हिरव्या रंगाचा ड्रेस परिधान केला होता. आज की रात हे गाणं मधुबंती बागची, दिव्या कुमार आणि सचिन जिगर यांनी एकत्र गायलंय. संगीत सचिन जिगर यांनी दिलंय, तर राजकुमार राव, श्रद्धा कपूर, अपार शक्ती खुराना, अभिषेक बॅनर्जी आणि पंकज त्रिपाठी यासारखे कलाकार स्त्री चित्रपटात आहेत. हा चित्रपट 2018 मध्ये प्रदर्शित झाला होता. मात्र आता पुन्हा एकदा स्त्री चित्रपटाचा दुसरा भाग प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. अशाच फिल्मी बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.